नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर शेतकऱ्यांसाठी आता एक खुशखबर आहे. नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. आता याची तारीखही ठरलेली आहे. तर नेमकी तारीख कोणती आहे यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. तर या आधीचे पाच हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. तर सहावा हप्ता नेमका कधी येणार आहे, तर या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी स्वतः पोस्ट करून याची माहिती दिलेली आहे. तर थोडक्यात ते बघूया. तर नमो शेतकरी महासन्मान निधी सहाव्या हप्त्याचे त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना थेट लाभ हस्तांतरण. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याअंतर्गत उद्यापासून त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार आहे. या अंतर्गत दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी घेतलेल्या या महत्त्वपूर्ण निर्णयासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे मनपूर्वक आभार. ही स्वतः मुख्यमंत्र्यांनी पोस्ट टाकलेली आहे. तर ही पोस्ट काल टाकलेली आहे आणि हप्ता उद्या येणार आहे, म्हणजेच एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर आता याच्या संदर्भात एक नोटीस पण त्यांनी स्वतः पोस्ट केलेली आहे. तर ती नेमकी नोटीस काय आहे ती पाहूया. इथे बघू शकता तुम्ही, वृत्तपत्र प्रसिद्धीसाठी. तर नमो शेतकरीचा जो सहावा हप्ता आहे त्याचं निधीचे जे वितरण आहे त्या संदर्भातली ही जाहिरात आहे. तर हे तुम्ही इथे बघू शकता. आणि येत्या एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा जमा होणार आहे. आणि या आधीचे जे हप्ते आहेत जर कुणाच्या खात्यावरती जमा झाला नसेल तर तेही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे.